ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीनं दोन्ही राष्ट्रवादीचं एकीकरण होण्याच्या शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त झाल्यात. त्याचा शरद पवार गटाचा एक बडा नेता आणि भाजपच्या केंद्रीय नेत्यामध्ये खल झाल्याची माहिती पुढे आली. त्यामुळे एकसंध राष्ट्रवादी भाजपला पाठिंबा देण्याची चिन्ह निर्माण झालेली दिसत आहेत. राज्यातल्या सत्ता समीकरणातून केंद्रातलं मोदी सरकार मजबूत करणं हा यामागचा हेतू असल्याचं बोललं जात आहे. खरंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का? काकांच्या पाठिंब्यातून मोदी सरकार आणखी बळकट करण्यासाठी पावलं उचललं जाईल का? यासह इतर मुद्द्यांचा घेतलेला आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे बोलबिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्राचं राजकारण मागच्या काही वर्षात धक्कातंत्री बनलंय. आधी शिंदे सेना, नंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीनं भाजपला पाठबळ दिलं. मात्र असं असूनही लोकसभा निवडणुकीत मोदी सरकारला महाराष्ट्रातून दणका बसला. अठ्ठेचाळीस पैकी केवळ सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. लोकसभेत शरद पवारांची तुतारी चांगलीच वाजली. केवळ दहा जागा लढवून पवारांनी आठ जिंकल्या. विधानसभा निवडणुकीत मात्र तुतारी वाजलीच नाही. जेमतेम दहा जागांपर्यंत शरद पवार गटाला मजल मारता आली. असं असलं तरी शरद पवार अजूनही संपलेले नाहीत, हे सत्ताधारी सुद्धा जाणून आहेत. मारकडवाडीत पडळकर, खोत आदी मंडळींनी पवारांच्यावर टीकेचे प्रहार केले. मात्र अजितदादा गटाच्या नेत्यांनी भाजपच्या या नेत्यांना सांभाळून बोलण्याचा सल्ला दिला, तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनीही टीका करताना पातळी न सोडण्याचा सल्ला आपल्या नेत्यांना दिला आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या दिवशी अजितदादा पवार, त्यांचे कुटुंबीय आणि इतर नेत्यांनी त्यांची घेतलेली भेट लक्षवेधक ठरली. त्यातच काल पवारसाहेबांच्या भेटीला आणि पवारसाहेबांना शुभेच्छा देण्यासाठी दस्तूर खुद्द अमित शहा सुद्धा गेल्याची चर्चा आहे. या भेटीनं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या चर्चांना वेग आलाय. तशा राष्ट्रवादीच्या फुटीपासून काका पुतण्यांच्या भूमिकांबाबत राज्याच्या राजकारणात शंका व्यक्त होतच आल्यात. राष्ट्रवादीत खरंच फूट पडली का की पवारांची ही खेळी असा सवाल आजही केला जातो. त्या दादा गटाचे नेते साहेबांच्या विरोधात आणि शरद पवार गटाचे नेते अजितदादांच्या विरोधात फारसं बोलताना दिसत नाहीत. उलट राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातला संवाद वाढत चालल्याचं दिसतं. हे बघता दोन्ही पुढच्या टप्प्यात एकत्र येऊ शकतात असं म्हणायला जागा आहे. लोकसभेत दादा गटाची केवळ एकच जागा आहे. पवारांच्या आठ जागा ॲड झाल्या तर या जागांची बेरीज नऊवर जाईल, तर विधानसभेतील एकत्रित सदस्य संख्या एक्कावन्नपर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे हे दोघे एकत्र येऊन राज्यात आणि केंद्रात आपली ताकद वाढवतील असं म्हणायला जागा आहे. दुसरीकडे शरद पवार आणि मोदी आणि शहांचे संबंध सुद्धा खूप चांगले राहिलेत. केंद्रीय कृषी मंत्री असताना शरद पवार यांनी आपल्याला कशी मदत केली हे मोदींनी वारंवार सांगून झालंय. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर शरद पवार यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्यानंतर सेना आणि भाजप युती सरकार सत्तेवर आलं तरी सेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली होती.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर एन डी एत सरकार आलं खरं, मात्र काटावर बहुमत असल्यानं भाजपला अन्य पक्षांची मदत आवश्यक असल्याचं दिसतंय. अशातच उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील निवासस्थानी शरद पवार गटाचा बडा नेता आणि भाजपच्या केंद्रीय नेत्याची बैठक पार पाडल्याचं समोर आले. अदानींशी शरद पवार यांचे घनिष्ठ संबंध राहिले, त्यामुळे अदानी हा पवार आणि भाजपला जोडणारा प्रमुख धागा असल्याचं बोललं जात आहे. या भेटीत नेमकं काय झालं ते पुढं आलं नसलं तरी राष्ट्रवादी शरद पवार गट हा भाजपसोबत जाण्याच्या शक्यता व्यक्त होत आहेत. अजितदादाही त्याकरिता प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. दोन राष्ट्रवादीचे एकीकरण आणि भाजपाच्या पाठिंब्याचं नवं राजकारण अशा गोष्टी जुळून आल्या तर महाशक्तीची ताकद आणखी वाढण्यास मदत होऊ शकते. तसेच मागच्या काही दिवसांपासून भाजपाविरोधात दबावाचं राजकारण करणाऱ्या शिंदे गटाला सुद्धा शह देता येऊ शकतो. लोकसभेत शिंदे गटाचं सात एवढं वर्चस्व आहे, म्हणजे शिंदे गटाचे सात खासदार आहेत. या खासदारांच्या माध्यमातून केंद्रात भाजपवर दबाव टाकण्याचा शिंदे प्रयत्न करतायत. मात्र पवार काका पुतण्यांना सोबत घेतलं तर शिंदेंचं महत्त्व आपोआपच कमी करता येईल अशी भाजपाची रणनीती दिसते. शरद पवार आणि अजितदादा गटातल्या अनेक नेत्यांना पवार काका पुतण्यांनी एकत्र यावं असं वाटतं. भाजपला सुद्धा पवारांची गरज वाटते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं समीकरण जुळून येण्याच्या शक्यता बळावल्यात. या बदल्यात केंद्रात एकसंध राष्ट्रवादीला मंत्रिपद सुद्धा मिळू शकतं. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का? शरद पवार भाजपला पाठिंबा देतील का? हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.